राज्यात विधानसभाचं वारी व्हावं लागले आहेत. आपल्यासोबत माजी मंत्री दांडेगावकर साहेब. साहेब, आपली काय तयारी चालू आहे? आपलं नाव चर्चेमध्ये आहे, आपण काय सांगता?
मी खरं म्हणजे बाजूला होऊन माझ्या एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिली होती, पण गेल्या 2 महिन्यामध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की मी उभं राहावं म्हणून. जागा ती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची आहे. कार्यकर्त्यांनी जादा आग्रह केला, साहेबही बोलले, परवा जयंत पाटीलसुद्धा बोलले. त्यामुळं मी काही नवा नाही फार तयारी करायला आणि मला फार तयारीची गरज नाही, लोकांनीच तयारी केलेली आहे निवडणुकीची. त्यामुळं जर सगळ्यांचा आग्रह आहे तर मग ती उमेदवारी घेणार मी.
साहेब, आपण अनेक वर्षापासून दिग्गज नेते आहेत, आपल्याला कुठला आशीर्वाद घ्यायचं काम नाही, तर तुम्ही अनेकांना आशीर्वाद दिला आहे. आता जर आमदार झाले तर काय करशील?
पहिलं काम मी सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष आहे, महाराष्ट्रामध्ये असंतोष आहे. कुठल्याही कार्यालयातलं काम मोफत होत नाही, अवैध धंद्यांचा प्रचंड सुळसुळाट आहे. तर ह्या सगळ्या बिघडलेल्या गोष्टी दुरुस्त करणं आणि हिंगोली जिल्ह्याचा मागच्या 5 वर्षात जो विकास थांबला आहे, जाहिराती विकासाच्या खूप केल्या असतील, पण आपल्या जिल्ह्याचं मॉडेल वेगळं आहे. हा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, ना उद्योग जिल्हा आहे, अल्पसंख्याक बहुल जिल्हा आहे. यांच्यासाठी काय योजना आल्यात मागच्या 5 वर्षात जिल्ह्यात? म्हणून पुन्हा एकदा त्या सगळ्या माध्यमातून या जिल्ह्याला थोडं पुढे नेण्याचा जर आमदार झालो तो प्रयत्न राहील माझा.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, आपला नेमका कुठला अजेंडा आहे? आपल्या जनतेचा आपल्यावर खूप भरोसा आहे, नेमकं पहिलं मतदान कुठे आहे?
नाही, प्राधान्य मी मागे प्रयत्न केला होता की हा सगळा जिल्हा पाण्याखाली आणावा. आजही येलदरी आणि सिद्धेश्वर धरणाचं पाणी पाईपलाईन आणि ड्रीपद्वारे, आता नव्या सिस्टीम, नव्या धरणामध्ये सगळं पाणी पाईपलाईनने, पूर्वीसारखं कॅनॉलनं नाही. तर पहिलं प्राधान्य मी जिल्ह्यामध्ये इरिगेशनला देणार. शेतीला जर आपण नीट पाणी दिलं, वीज दिली आणि थोड्या शेतमालाला भाव व्यवस्थित दिला तर शेतकऱ्याला कुठल्याही अनुदानाची भिकेची गरज नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून मी जिल्ह्याच्या सिंचनावर आणि त्यानंतर तरुणांना रोजगार मिळण्याच्या दृष्टीनं उद्योग आणण्याच्या, ह्या दोन माझ्या प्रायोरिटीज राहतील.
तर साहेब, उद्योग, शिक्षण आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मी सोडण्यासाठी कटिबद्ध आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24.